मंत्र्यांनी यावेळी लगावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे आभार मानले आहेत. आपण तोडीस तोड उत्तर दिलं, हरलो अशी मानसिकता अजिबात नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. गेल्या 25 वर्षातल्या सुधारणा आणि सेवा जनतेसमोर ठेवल्या होत्या. कोविड काळात केलेल्या कामाची जगभरात वाखाणणी झाली असं सांगून मुंबईकर भरघोस आशीर्वाद देतील अशी अपेक्षा होती. त्यांनी मोठ्या प्रमाणावर आशीर्वाद दिले नसले तरी जे दिलं ते भरपूर दिलं अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली. आपला महापौर व्हावा ही इच्छा होती आणि आहेच, मात्र त्यासाठीचं संख्याबळ गाठू शकलो नाही असं सांगत या निकालानं सत्ताधाऱ्यांना घाम फोडल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
शिवसेना आणि शिवशक्ती म्हणजे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांच्या युतीला मतदान केलेलं आहे. त्या सगळ्या मतदारांना आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भारतीय जनता पक्षाने कागदावरती शिवसेना संपवली असेल, पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाही, हे कालच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीने आणि इतरही जिथे जिथे शिवसेनेला मतदान केले त्या मतदारांनी दाखवून दिलेले आहे.
भाजपानं कागदावरची शिवसेना संपवली, मात्र जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाहीत असंही ते म्हणाले. शिवसेना आणि मनसे एक दिलानं लढलो, कार्यकर्त्यांमध्ये एकवाक्यता होती असं सांगून Raj ठाकरे आणि आपण एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच याचा पुनरुच्चार देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. वचननाम्याचा पाठपुरावा करू, कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी म्हणून मुंबईकरांची जमीन मुंबईकरांसाठीच वापरली जाईल यासाठी दबाव ठेवू असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. राज्यातल्या महानगरपालिका